आणि पुढची बातमी, मुंबई NCBचे माजी झोनल डायरेक्टर Sameer Wankhedeंना राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडून मोठा दिलासा मिळाला. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने महाराष्ट्राचे मुख्य सचिव देबाशिष, पोलीस महासंचालक संजय पांडे, मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबतचं पत्र पाठवलंय आणि त्यानुसार आयोगाने Sameer Wankhede यांना अनुसूचित जाती जमातीचे संरक्षण दिलंय. तसंच Sameer Wankhede यांच्या विरोधात जी SIT तयार करण्यात आली होती ती रद्द करण्याचा आदेश राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने दिला आहे. आणि पुढची महत्त्वाची बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे जिल्ह्यातील कोरोना परिस्थितीचा आढावा घेणार आहेत आणि यावेळी पुण्यातील इतर कामांचाही या आढावा बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे जिल्ह्यातील कोरोना परिस्थितीचा आढावा घेणार आहेत आणि यावेळी पुण्यातील इतर कामांचाही आढावा या बैठकीत घेतला जाणार आहे.